नमस्कार मैत्रिणींनो, जय सद्गुरू. तर मी अश्विनी, अश्विनी या लाईफस्टाईल चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर हा माझा आज फर्स्ट व्हिडिओ आहे यूट्यूबवर. थोडीशी मी नर्वस पण आहे, तर तुम्ही समजून घ्याल अशी मी अपेक्षा करते. तर बघा, मुहूर्त, आज मुहूर्त वगैरे काहीच नाही. मुहूर्त म्हणजे एक चांगली वेळ ठरवलेली असते, जेणे पाडवा, दसरा वगैरे असं. त्यावेळेस आपण काय करतो, नवीन गोष्टीला सुरुवात करतो किंवा काहीतरी शॉप वगैरे ओपन करण्याचा आपण त्यावेळेस निर्णय घेत असतो. पण आज तसं काहीच नाही. मी एवढ्या दिवसानं ठरवत आहे की मला एक यूट्यूब चॅनल ओपन करायचं आहे, पण ते काही जमतच नाही. मग आज मात्र मनाने ठरवूनच टाकलं की आज काही कर तू, पण आज तुला यूट्यूब चॅनल ओपन करायचंच आहे, तुला व्हिडिओ बनवायचाच आहे. त्यासाठी मी काय केलेलं आहे, आज मग देवाची पूजा केली. आज तर मुहूर्त वगैरे काही नाही. म्हटलं चला देवाच्या आशीर्वादानेच आपण इथून पुढचे आपले सर्व कार्य करूयात. मग देवपूजा केली, देवाचे आशीर्वाद घेतले. <clears throat> कसं आहे ना, आज आपण प्रत्येक गोष्ट हे उद्यावर ढकलतो की ही गोष्ट आपण उद्या करू, ही गोष्ट उद्या, पण तसं नाही. ते म्हणतात ना, एक आहे ना म्हण की कल करे सो आज कर, आज करे सो अभी कर. मग मी तसंच ठरवलं की आत्ताच करायचं आहे आपल्याला, ही आलेली वेळच आपल्याला साधायची आहे. तर मग मी काय केलेलं आहे, देवाचे आशीर्वाद वगैरे घेतले. तर मैत्रिणींनो, यामध्ये सर्वात जास्त जर मला म्हणजे आवश्यकता असेल ना, तर ती तुमच्या सपोर्टची आवश्यकता आहे. तुमच्या सपोर्टशिवाय मी काहीच करू शकत नाही. प्रत्येकाचे स्वप्न असतं की आपण म्हणजे हाऊसवाईफ असतो, विशेष करून हाऊसवाईफसाठी, की आपण हाऊसवाईफ आहोत, घराच्या बाहेर जाऊन म्हणजे आपण जॉब वगैरे काही करू शकत नाही. मीही तसं खूप ट्राय केलेलं, पण मला काही ते शक्य झालं नाही. घरातील <clears throat> काम म्हणा किंवा आपल्यावर पडलेले जे जिम्मेदारी असतात ते, त्यानंतर मुलांचं वगैरे पाहून करून हे शक्यच होत नव्हतं. म्हणून मग म्हटलं आपल्याकडं थोडासा वेळ तर आहेच, तर आपणच याच्यातून काहीतरी केलं पाहिजे, म्हणून मी हे निर्णय घेतलेला आहे. तर या निर्णयामध्ये तुमची मला खूप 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 आवश्यकता आहे. प्लीज तुम्ही सर्वांनी मला मदत सपोर्ट करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.